हॅलो एव्हरीवन, मी छाया आणि परत भेटत आहो आपण एका नवीन रेसिपीसोबत. तर आजची रेसिपी एकदम सिम्पल आणि सोबर आहे, डिनरसाठी एकदम खास आहे आणि पौष्टिक पण आहे. त्याच्यामुळे आपण सुरुवात करूया. त्यासाठी घेतलेले आहे मी अख्खे मूग. तर मूग भिजत घातले नाही तरी चालते. जर तुम्हाला भिजत घालायचे असेल तर भिजून नंतर मग तुम्ही थोडीशी एक उकळी आणून त्यानंतर पण भाजी घातली तरी चालेल. पण इथे आपण मूग घेतलेले आहे अख्खे मूग आणि नंतर मी डायरेक्ट ते धुवून आता छान स्वच्छ धुवायचे आहे. ते 2-3 पाण्याने धुवून टाकायचे, कारण की मार्केटमध्ये असो किंवा आपण शेतातले कुठलेही असले तरी शेवटी ते धुतल्याशिवाय आपल्याला ते व्यवस्थित वाटत नाही. तर 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवायचे, त्यातली छान ती जी धूळ आहे ती निघून गेलेली आहे. आणि आता छान मी स्वच्छ पाणी टाकून ते आता कुकरमध्ये लावून देत आहे. तर डायरेक्ट कुकरमध्ये लावायचे म्हणजे ते आमटी जी असतात ना सेम तशीच करायची आहे आपल्याला. एकदम पौष्टिक असते, भातासोबत पोळीसोबत खूप अप्रतिम लागतं. तर आता मी कुकरमध्ये छान पाणी घातलेलं आहे. 1 वाटी एवढी मी मूग घेतली, त्याच्यामध्ये 2 ते 3 वाट्या पाणी टाकलं आहे, कारण की आपल्याला ती डायरेक्ट उकडून घ्यायची आहे, म्हणजे डायरेक्ट ती कुकरमध्ये लावायची आहे. तर इथे छान अशी कुकर लावलेली आहे, सिट्टी वगैरे झाली आहे, कुकर थंड झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता एका साईडला मी भात पण ठेवलेला आहे. आणि आता कुकर आपण खोलून बघूया, त्याची वाफ गेलेली आहे आणि छान आता आपण ते ओपन करूया. तर ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं शिजल्या गेलेली आहे. तर स्मॅश करायची असेल तर स्मॅश करू शकता, कोरडी फोडणी द्यायची असेल तरी पण कोरडी फोडणी देऊ शकता, एक उसळ म्हणून खायची असेल तरी पण आपण नुसते कांदे टाकून बिना यांनी पण करू शकते. पण मी ते स्मॅशर घेतलेलं आहे आणि स्मॅशरच्या साह्याने मी ते छान आता ते स्मॅश करून घेत आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि स्मॅश करून घ्यायचं आहे. तर तुम्ही असं नाही केलं तरी चालेल, पण इथे आमटी बनवत आहे त्याच्यामुळे मी ते स्मॅश करून घेतलेलं आहे. पाणी टाकून ते सगळं एकजीव करून घेऊया. तर इथे चमच्यांच्या साह्याने आता आपल्याला ते एकजीव करायचं आहे. तर इथे एक लक्षात ठेवा की तुम्हाला डायरेक्ट जर तुम्हाला मोड आलेली करायची असेल तर ती उसळ वेगळी असते, किंवा मग अशी आपण कुकरमध्ये लावूनसुद्धा उसळ बनवू शकतो, त्याला पण फक्त मोड आलेली नाही राहत, तेवढंच फरक असतो, पण ती पण छानच असते. त्याच्यामुळे आता ही छान स्मॅश झालेली आहे बऱ्यापैकी. आता आपण कांदा कट करून घेऊया. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता, कमी वाटत असेल तर कमी घ्या किंवा कांदा नाही टाकला तरी चालेल. आणि याला तुम्ही हिरव्या मिरचीचा पेस्टसोबत पण फोडणी दिली तरी चालेल, कारण की हिरवी मिरचीचे जे ठेचा असतो त्याच्यासोबत खूप छान लागतो. पण मी ही आमटी करत आहे त्याच्यामुळे मी कांदा वगैरे टाकते, माझ्या घरी सगळ्यांना खूप आवडतं त्यामुळे. तर इथे मी 3-4 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण अशा मी कट करून घेत आहे आणि 2 कांदे छान कट केलेले आहे. आता फोडणी घालून घेऊया. तर इथे मी टाकत आहे तेल.
थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे छान. मोहरी आणि जिरं टाकून आपण ती छान तडतडलेली आहे. आता त्याच्यामध्ये घालून घेऊया कांदा आणि मिरची. तर कांदा आणि मिरची मी हे सोबतच घालते, नेहमी माझी ही एक सवय आहे. भरपूर लोकं असं बोलतात की गृहिणींना भरपूर सवय असते की कांदा वेगळा, मिरची वेगळी, किंवा पहिले मिरची टाकून ती परतून घ्यायची, त्यानंतर कांदा घालायचा. मी असं करत नाही, सोबतच परतल्या छान जातं. तुम्ही बघू शकता छान परतलं गेलं आहे. त्यानंतर मी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि 2 टोमॅटो मोठे असे कट करून घेतलेले होते, ते पण मी घातलेले आहे. तर इथे छान आता मिक्स करून घेऊया, थोडंसं परतून घेऊया. त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद ही सगळं चवीनुसार त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. कोणाला तिखट कोणाला कमी तिखट आवडते तर 3-4 मिरच्या टाकल्यामुळे मी 2च चमचे तिखट टाकलेलं आहे, कारण की तिखट खूप तिखट नाही आहे त्यामुळे. तर इथे छान असं मी मिक्स करून घेत आहे आणि त्यानंतर ज्या आपण घोटलेली आमटी होती मुगाची ती टाकायची आहे. तर छान प्रकारे टाकायची. तुम्हाला घट्ट पातळ जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कशासोबत खाता ते तुम्हाला डिपेंड ऑन कशासोबत खाऊ आपण, पोळीसोबत किंवा भातासोबत. पोळीसोबत खायची असेल तर आपण थोडीशी घट्टसर ठेवू शकतो, डब्यामध्ये द्यायची असेल तर घट्टसर ठेवायची आणि घरी करायची. भातासोबत खायची असेल तर आपण पातळ आमटी केली तरी चालेल. थोडासा गोडा मसाला घालून घेतलेला आहे आणि तो घरीच बनवलेला आहे. छान असं मिक्स करून घेऊया. मी शेवटी घालते गोडा मसाला, जर तुम्हाला पाहिजे ना तुम्ही आधी पण घालू शकता किंवा नंतर पण घालू शकता, पण माझ्या आधीपासूनची सवय आहे त्याच्यामुळे मी शेवटीच घालते. थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आपली आमटी एकदम रेडी झालेली आहे. छान उकळी फुटलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा थंडीच्या वातावरणामध्ये असं गरम गरम भात आणि गरम गरम आमटी भेटली की मग कायच पाहिजे, त्यासोबत मस्त असं सॅलेड. तर इथे आपण सर्व करून घेऊया. तर माझ्या घरच्यांना सगळ्यांना खूप आवडतात. रात्रीचा बेत एकदम सिंपल असतो माझा, त्याच्यामुळे, कारण की आम्ही शक्यतोवर संध्याकाळचं डाळ भात खिचडी असं जर खाल्लं तर पचनासाठी एकदम चांगलं असतं. तर ते छान तयार झालेली आहे आमटी भात. आता चला आपण खाऊया. बाय.